तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरात खेळला जाणारा एक नवीन टास्क आणि त्या टास्कमध्ये असं दिसून येतोय की प्रत्येक सदस्य स्वतःच्या जीवाची बाजी लावतोय. म्हणजे नवीन टास्कचा प्रोमो आलेला तुम्ही पाहिलात का? त्यात असं दिसून येतोय की बिग बॉसने एक नवीन टास्क डिक्लेअर केलाय, तो म्हणजे बीबी फार्मचा. आणि हा टास्क ना दोन टीम्समध्ये खेळला जाणार आहे, म्हणजे एक टीम ए आणि एक टीम बी. म्हणजे हा टास्क ना कॅप्टन्सीचाही असू शकतो किंवा बीबी करन्सीचाही असू शकतो. आणि त्या प्रोमोमध्ये असंही दिसून येतोय की घरातला प्रत्येक सदस्य भांडताना, कल्ला करताना, अं, म्हणजे जीव ओतून तो टास्क खेळतोय. आणि ह्या नादातच, इतका एक्सायटेड होऊन खेळण्याच्या नादातच त्यांचा ताबा सुटलेला आहे आणि ते एकमेकांचे अं, हातपाय काय खेचतायत, भांडणं काय करतायत, म्हणजे फिजिकल भांडणांवर तो गेम चालू आहे. आणि हे बघताच बिग बॉसने त्यांना शिक्षा पण दिल्या असं त्या प्रोमोतून दिसून येतोय. आणि बिग बॉसने त्यांना शिक्षा ही दिली की प्रत्येक टीम मधील एक एक सदस्य बाद होणार. म्हणजे नक्की ही मोठी शिक्षा काय होती आणि आजचा टास्क नक्की काय आहे हे बघण्यातच मी खूप एक्सायटेड आहे. तुम्ही पण आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या कलर मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.